ही जनावर, ही शेती, ही एवढं बारदार आहे ना, सहजासहजी आलणार आहे. ही उभा करण्यासाठी आपल्या वडिलांनी ना रात्रीचा दिवस केलाय. ही विकाचं पुन्हा कधी म्हणत आणू नको बघ. तुला पाहिजे ना तर माझी जमीन घे.
हो
हम्म.
हो तिथे आहे बघा.
इथं आहे का?
हा तिथे आहे बघा सोबत.
चला चला चला.
थांबा थांबा इथेच.
हम्म.
बघा दादा, आपलं बैल लय भारी आहे.
हम्म.
यंदाच्या वर्षी आपल्याला ही बैल कटवायचा आहे बघा, काय पण करून.
एकाच आहे.
हा एकाच आहे.
बरं तर दाखवा, एकच आहे की अजून एक कुठं आहे?
अहो हे काय, चला तुम्हाला दाखवतो. तुम्ही ती जर बैल बघितला येड लागेल तुम्हाला, येड येड असला भारी बैल आहे.
नाही, दाखवा चला ते.
बघा एक बैल आपलं इथं आहे, हे दुसरं आहे की, चला तिथं तुम्हाला दाखवतो.
अजून एक कुठं आहे? बरं चला चला लवकर चला, उशीर झाला मला दुसऱ्या पार्टीकडे जायचं, अजून त्यांचं बैल घ्यायचा आहे.
चला चला. हे बैल जर बघितला तुम्हाला येड लागेल राव, कसला बैल आहे ते बघा.
हा चला दाखवा बघू.
बघा हे बघा बैल आपला दुसरा, राम लक्ष्मणाची जुडी आहे आपली.
वा वा वा, भारी आहेत, भारी आहेत, भारी.
बघा मग आपल्या ह्या वर्षी कटवायचे ते बघा दोन्ही बैल.
कटवाचे जे एकाचे आहेत.
हा कटवायचे विकायचे ते.
ठीक आहे,
बघा दादा, तुम्हाला दोन्ही पण बैल बघितले ते तुम्ही बघा.
बघितले.
मग आपल्याला ही कटवायचे ते दोन्ही पण. चला सौदा चालू करा.
दादा, बैल तर तुमची एक नंबर आहे बरं का. तुम्ही कशाला आमच्यासारख्या खाटकाला विकायला? एखाद्या शेतकऱ्याला विका की.
तुम्ही ते खाटकाला द्या ना तर कुणाला द्यायचं ते द्या. ही बैल विकून टाका पहिल्यांदा, माझ्या अंगावर लय देणं आहे.
बर बर, तुमची हीच इच्छा आहे का?
हा
ठीक.
अरे आमच्या ओंकारने ही कोण आणली ती गँग? कोण काय आणले, काय आणले, काय करायला लागले ही पोरग नेमकं? अरे तू काय करायला लागलाय?
काय नाही जरा बोलायला लागलं यांच्याशी.
काय बोलायला लागला तू त्याच्याशी?
ही आपली बैल विकायला नाही ती का?
अरे पण मला सांग, तू बैल का विकायला लागलाय?
बघ दादा, तुझा संबंध नाही. माझ्या वाटणीला बैल आली ती, तुझ्या वाटणीला ती गाई म्हशी आली ते ना, ती सांभाळ.
बघ ओंकार, माझ्या वाटणीला जरी गाई म्हशी आल्या असल्या ना तर ही बैल आहे ना, ही बैल म्हणजे आपला जीव होता. तुला माहिती नाही का, ह्या बैलामुळेच आपण आज एवढं सुधारलोय. आपल्या जमिनी, आपली एवढी जनावर, आपला बंगला ह्या बैलामुळे झालाय. आपल्या वडिलांनी मेहनत करून रात्रीचा दिवस केला आणि ह्या बैलासनीवर एवढे पैसे कमवले. तर ध्यानात ठेव, हे असलं विकास विकास कधी मनात आणू नको तू.
बघ दादा, माझी बैल आहे ती, मी विकेन नाही तर काय पण करीन. तुला काय करायचं रे?
ह बघ, मला काही करायचं नाही असं नाही विषय. तू जरी मला परका मानत असशील ना तर मी आज पण तुला माझा भाऊच मानतोय. आणि ही जी बैल आहे ना, ही सर्व संपत्ती ही आपल्या म्हणून मी चालतोय. आणि तुला माहित नाही, आज जर तू ही बैल विकला ना तर तुझ्यावर उद्या वेळ काय येईल तुला सांगता येणार नाही. आज तुझ्याकडे देणं आहे ना, अरे ते देणं फेडण्यासाठी तू कष्ट कर ना, मेहनत कर ना. अरे ह्याच बैलावर आपल्या वडिलांनी कष्ट मेहनत केलं आणि एवढी प्रॉपर्टी कमवली. आणि देणं पाणी कुणाचं नसतं रे, आपल्या वडिलाला पण देणं होतं. पण आपल्या वडिलांनी लहानपणी ही दोन खोंड घेतली होती, त्या खोंडाला मोठं केलं आणि त्याच्यावर आपली एवढी प्रॉपर्टी वाढवली. रे ध्यानात ठेव, ही बैल ना आपला जीव आहे. त्या बैलात ना माझा जीव गुतलाय. तुला एक सांगतो ओंकार, तू बैलाला हात लावायचा नाही. तुला जर देणं पाणी आहे ना तर आपण मिळून फेडू. पण हे बघ, बैल विकास पुन्हा मनात आणू नको बघतो.
सॉरी दादा, मी चुकलो, मला माफ करा. मी भावनेच्या भरात वाहून गेलतो जरा, पण तुम्हाला इथं तुमचा वेळ वायपट घालवल्याबद्दल सॉरी बरं का.
नाही असं दे दादा, काय नसतंय, तुला तुझी चूक कळाली ना, पुन्हा असं करू नको कधीच.
नाही. सॉरी दादा, चुकलो, मला माफ कर. मी भावनेच्या भरात वाहून गेलो होतो रे जरा.
बघ भाऊ, तुला तुझी चूक कळली ना, एवढंच लाख मोलाचं आहे रे. ही जनावर, ही शेती, ही एवढं बारदार आहे ना, सहजासहजी आली रे. ही उभं करण्यासाठी आपल्या वडिलांनी ना रात्रीचा दिवस केलाय. ही विकाचं पुन्हा कधी म्हणत आणू नको बघ. तुला पाहिजे ना तर माझी जमीन घे, मी माझं ऊस गेलं सगळे पैसे मी तुला देतो, तुझं देणं फेड. पण पुन्हा बैल विकास तू कधी मनात आणू नको. ध्यानात ठेव, ही सर्व आपली ना दौलत आहे रे. ही बैल आहे ती, ही शेती आहे ती, हीच आपली संपत्ती आहे रे. आणि आपल्या वडिलांची ही खरी ओळख आहे, त्यांनी ही कमवलेलं आहे.
सॉरी दादा, मी असं पुढं नाही कधी करणार.